श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे पंचवीस. वसिष्ठ पुढे म्हणाले, सर्व जीवांच्या ठिकाणी दिसून येणाऱ्या शक्ती जर ब्रह्माच्याच शक्ती आहेत तर जीवांमध्ये त्यांचा संकर का होत नाही असे वाटणे साहजिक आहे. पण निरनिराळ्या ऋतूंमध्ये निरनिराळी फुले आणि फळे उत्पन्न होत असतात. ह्याच न्यायाने ब्रह्माची शक्ती ही भिन्न भिन्न कर्मांचे कारण आहे आणि जीवांच्या भिन्न भिन्न पूर्व संस्कारांमुळे ब्रह्मशक्तीची कार्येही भिन्न भिन्न दिसून येतात. जसे एकाच भूमीमधून निरनिराळी धान्ये उत्पन्न होतात त्याप्रमाणे निरनिराळ्या जीवांचे भिन्न संस्कार भिन्न भिन्न फलांच्या रूपाने आविर्भूत होतात. म्हणजे सर्व शक्ती एकाच वेळी एकाच अंतःकरणात उत्पन्न झालेल्या आढळून येत नाहीत. परंतु हे रामा, मनोरूपी ब्रह्माच्या ज्या शक्ती भिन्न भिन्न आहेत असे तुला सांगितले त्या वास्तविक काल्पनिकच आहेत. ते सारे मनाचे केवळ आभास आहेत हे तू लक्षात ठेव. म्हणजेच मनोरूपी ब्रह्माच्या शक्ती वस्तुतः ब्रह्मरूपच आहेत. मन आपल्या पूर्व संस्कारांनुसार जशा जशा कल्पना करते तसे तसे ते स्वतः बनत जाते. जलाशयात जसा स्पंद निर्माण होतो त्याप्रमाणे परमात्म्यामध्ये संसाराची कल्पना करणारा जीव उत्पन्न होतो. ब्रह्माच्याच ठिकाणी हे सर्व जीव भिन्न रूपाने दिसत असले तरी ते ब्रह्मरूपच आहेत. ज्ञानसंपन्न पुरुषाला जीव आणि जग हे सारे ब्रह्मरूपच दिसते. सर्व नामरूप आणि क्रिया यांच्या उत्पत्तीला कारण होणारी ब्रह्माशिवाय दुसरी सत्ता कोणतीच नाही. जलावर उठणाऱ्या तरंगांप्रमाणे परब्रह्माच्या ठिकाणी त्याच्याहून भिन्न असे जीव उत्पन्न होत असल्याची कल्पना उत्पन्न होते. जन्मादी विकाररहित ब्रह्म तात्विक दृष्टीच्या अभावामुळे उत्पन्न होते, नाश पावते, जाते आणि स्थिर होते असे वाटते. परंतु तत्वतः कर्ता, कर्म, कारण, मरण, जनन व स्थिती हे सारे काही ब्रह्मच आहे. त्या वाचून दुसरे काहीही नाही. जो ज्ञानी मनुष्य ह्या अनुभवाप्रत पोहोचला त्याला लोभ, मोह, तृष्णा, आसक्ती हे विकार भ्रमात पाडू शकत नाहीत. हे विकार त्याच्या ठिकाणी उत्पन्नच होत नाहीत.
सुवर्ण जसे एकच असून अनेक अलंकारांच्या रूपाने विलसत असते, त्याप्रमाणे आत्मा जगद्रूप असून मनाच्या आणि मनाच्या कल्पनांच्या रूपानेही तोच स्थित आहे. अज्ञानाने आवृत्त झालेल्या आत्म्यालाच चित्त किंवा जीव असे म्हणतात. मन आणि जगत ही आत्म्याचीच रूपे असून अज्ञानामुळे जीवाला ती भिन्न भासतात इतकेच. आकाराने जशी आपली शून्यता शून्यता प्रकट करावी त्याप्रमाणे आत्म्याने आपल्या कल्पनेने जीवभाव प्रकट केला आहे. अनात्मभूत अशा अहंकाराशी तादात्म्य पावल्यामुळे आत्मा स्वतः अहम प्रत्ययाचा विषय झाल्यासारखा वाटतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.